नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, तसेच तमाम भारतातीलच नव्हे तर जगातील सर्व शिवप्रेमी लोकांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, छत्रपती शिवाजी महाराज पासून आपण विद्यार्थ्यांनी कोणती prerana घेतली पाहिजे याविषयी हा व्हिडिओ आहे. तमाम भारतातील नव्हे तर जगभरातील जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेच्या या मायाजालमध्ये अडकलेले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी हा खास करून व्हिडिओ आहे. छत्रपती शिवाजी महाराज पासून आपण काय शिकलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज पासून आपण आपल्या अभ्यासात काय prerana घेतली पाहिजे त्याविषयी हा तंतोतंत व्हिडिओ तुम्हाला देण्यात येत आहे. या व्हिडिओच्या मार्फत आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार जगभरात पसरवण्याचं कार्य करण्याचं एक काम हाती घेतलेलं आहे. तर हा छोटासा व्हिडिओ असणार आहे, कदाचित तुमच्या जीवनामध्ये या व्हिडिओचं महत्त्व अतिशय महत्त्वाचं असणार आहे. म्हणून सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांचे जर तुम्ही खरं भक्त असाल तर छत्रपती शिवाजी महाराज की जय असं कमेंट बॉक्समध्ये सुरुवातीला लिहा, जेणेकरून कमेंट बॉक्समध्ये समजेल मला की छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे अजून जिवंत आहेत. एक काळ असा होता की छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव ऐकता बरोबर मावळा मरायला सुद्धा तयार होत होता आणि आता एक काळ आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांची जे पडझड होत आहे, यांच्या विचारांची जे अवहेलना होत आहे, तो हा एक काळ आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म आपल्याला माहीतच आहे की 19 फेब्रुवारी 1630 ला झाला. छत्रपती शिवाजी महाराज हे लहानपणी असताना लहानपणापासून छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपलं नियोजन केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या पूर्ण आयुष्यभर सर्वच गोष्टीचं नियोजन केलं. हिंदवी स्वराज्याचं स्वप्न छत्रपती शिवाजी महाराज यांनी बघितलं. हिंदवी स्वराज्याचं स्वप्न नव्हतं तर त्यांचा तो श्वास होता, त्यांचे ते ध्येय होतं. त्यांच्या रणारणात, त्यांच्या शरीराच्या प्रत्येक रक्ताच्या थेंबात एकच स्वप्न होतं, ते म्हणजे हिंदवी स्वराज्याची स्थापना करणे. या जगातीलच नव्हे तर संपूर्ण विश्वातील लोकांना छत्रपती शिवाजी महाराज पासून एक वेगळीच prerana भेटते. छत्रपती शिवाजी महाराज म्हणता बरोबर ज्या व्यक्तीच्या अंगावर काटा येतो तो व्यक्ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा होय. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या 50 वर्षाच्या आयुष्यात, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 1630 ला झाला आणि छत्रपती शिवाजी महाराज या जगाला सोडून गेले ते म्हणजे 1680 ला, 3 एप्रिल 1680. म्हणजे जवळपास जर विचार केला आपण तर छत्रपती शिवाजी महाराज यांचं आयुष्य केवळ 50 वर्षाचं आयुष्य होतं. या 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी खूप असं कार्य करून ठेवलं आहे की हजारो वर्ष जरी झाले तरी छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकाच्या मनामनात आणि रक्तात आहे. आजही छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे तेवढेच मावळे आहेत जेवढे त्या काळात होते, फक्त फरक आहे तो काळाचा.
तो 1600चा जो काळ होता म्हणजे 1630 पासूनचा आणि हा 2025चा काळ आहे. या काळामध्ये अतिशय मोठा फरक आहे. हा फरक आपल्याला समजायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या कार्याचं नियोजन केलं. फक्त त्यांना एका गोष्टीचं नियोजन करता आलं नाही, ते गोष्ट म्हणजे त्यांच्या मृत्यूचे नियोजन. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांपासून आपण विद्यार्थी काय शिकलं पाहिजे? आजचा विद्यार्थी स्पर्धा परीक्षेच्या युगात जो विद्यार्थी फसलेला आहे, तो विद्यार्थी खचून गेलेला आहे, तो निराश झालेला आहे. खूप वर्षापासून तो तयारी करत आहे, परंतु त्याला अजूनही यश मिळालं नाही. त्या विद्यार्थ्यांनी खचून न जाता छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी जन्मापासून जसं आपल्या कार्याचं नियोजन केलं, तसंच प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या कार्याचं नियोजन केलं पाहिजे. परंतु आजकाल विद्यार्थी असो किंवा कोणीही असो, आपल्या कार्याचं नियोजन करत नाही, ते दुसऱ्याच ट्रॅकवरती असतात. छत्रपती शिवाजी महाराज यांचा श्वास होता ते म्हणजे हिंदवी स्वराज्याचं, तसे प्रत्येक विद्यार्थ्यांचा श्वास असला पाहिजे ते म्हणजे त्यांना हवी असलेली पोस्ट. हवी असलेल्या पोस्टसाठी वाटेल ते करायला तयारी असली पाहिजे. मग तो गनिमी कावा का असे नाही, कारण की पोस्ट मिळवायची आहे. गनिमी कावा म्हणजे काही फ्रॉड वगैरे करायचं नाही, तर आपल्याच प्रयत्नामध्ये अतिशय अभ्यास करून त्या पोस्टपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणे म्हणजेच आपल्यासाठी तो गनिमी कावा असणार आहे. नाही तर आजकाल गनिमी कावा दुसऱ्या पद्धतीने सुद्धा केल्या जातात, परंतु ते छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार अतिशय प्रेरणादायी विचार आहेत. दुसऱ्यावर अन्याय होणार नाही हा सर्वात मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आहे. म्हणून दुसऱ्यावर अन्याय होणार नाही याच पद्धतीनं आपण गनिमी कावा करायचा आणि आपल्या कार्यामध्ये, आपल्या अभ्यासामध्ये सातत्य ठेवून जास्तीत जास्त कशा प्रकारे आपल्याला पोस्ट मिळेल याचा आपण सदैव विचार करायचा. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या कार्याचं ज्यावेळेस नियोजन केलं त्यावेळेस त्यांच्यासमोर एकच ध्येय फक्त, ते म्हणजे हिंदवी स्वराज्याचं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखं नियोजन करणारा व्यक्ती आपल्याला या जगभरात मिळणार नाही. परंतु आज आपले विद्यार्थी भरकटलेले आहेत, आपले विद्यार्थी दुसऱ्याच सिस्टीमकडे वळलेले आहेत, आपलं नियोजन दुसरीकडेच होत आहे. आपलं नियोजन हे चालू आहे की कॉल कधी, मेसेज कधी, आपण त्याच्यामध्ये अटकून पडतो आणि आपलं जे स्वप्न असते, आपला जो श्वास असते त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होते आणि आपण बेमतलब कोणालाही महत्व देत बसतो आणि महत्व दिल्यामुळे त्या समोरच्या व्यक्तीच्या नजरेतून एक दिवस ज्यावेळेस आपण पडतो त्यावेळेस आपल्याला खरी किंमत कळते की आपण वेळेची छेडछाणी केली, आपण वेळेला महत्व दिलं नाही, आपल्या ध्येयाला महत्व दिलं नाही. त्यावेळेस जो पश्चाताप होते तो पश्चाताप अतिशय दर्दनाक असतो. म्हणजे सांगायचं झालं तर बरेचसे असे विद्यार्थी आहेत की ज्या काळात त्यांना अभ्यास करायला आवश्यक आहे त्या काळात ते अशा गोष्टी करतात की त्या गोष्टीच्या भविष्यात त्यांना त्रास होणार आहे. मग ते मुलं असो अथवा मुली असो. तर आपलं कार्य म्हणजे आपलं नियोजन जे आहे त्या नियोजनाच्याच मार्गाने आपण चालायला पाहिजे. एक रियालिटी सांगतो मी तुम्हाला, आज तुम्ही ज्यांच्यासोबत फिरत आहात, ज्यांच्यासोबत वागत आहात, ज्याच्यासोबत राहत आहात, तो एक काळ असा येणार आहे की ते व्यक्ती तुमच्यासोबत नसणार आहे. सांगायचं झालं तर प्रत्येक व्यक्ती तुमच्यापासून दुरावणार आहे. ज्या दिवशी तुम्हाला जॉब मिळणार नाही, ज्या दिवशी तुमच्या जवळ पैसा नसणार, ज्या दिवशी तुम्हाला काहीच नसणार, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या परिवाराशिवाय तुमचं कोणीच नसणार. एखादा मित्र असू शकतो, तो मित्र तुम्हाला तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असू शकतो, परंतु जर ते असले तर ते तुम्हाला सोडून जाणार आहे. ते तुम्हाला खूप प्रॉमिस करणार आहे, तुमच्या चांगल्या काळामध्ये एवढं प्रॉमिस करणार आहे की तुम्ही विचार करणार की हे व्यक्ती माझ्यासाठी सर्वस्व आहे आणि हेच व्यक्ती मला काय करू शकते, आयुष्यामध्ये साथ देऊ शकते. पण मित्रा, तेच व्यक्ती तुला ज्या दिवशी एक दिवस सोडून जाणार आहे त्या दिवशी तुला एवढा पश्चाताप होणार आहे, तुझ्या मेंदूमध्ये फक्त तेच विचार चालणार आहेत आणि तू तुझ्या ध्येयापासून काय होणार आहे, विचलित होणार आहेस. तुझ्या ध्येयावर तुझं लक्ष राहणार नाही. म्हणजे सांगायचा अर्थ एवढाच आहे की तुझा अभ्यासावरचा परिणाम होणार, तुझा पेपर जवळ येणार त्यावेळेस तुला त्याच गोष्टी आठवतील. म्हणजे जवळपास सांगायचं झालं तर तुझ्या मनामनात त्या गोष्टी येतील. आणि माणसाचा एक मेंदू असा एक आहे की तो बरोबर वेळेवरच गलत विचार करत असतो. मग गलत विचार येतात, ऍक्च्युली ते गलत विचार नसतात, त्यावेळेस त्याला तशा प्रकारचे दर्दनाक गोष्टी घडलेल्या असतात त्याच्यासोबत, त्या सर्व गोष्टी त्याला वेळेवर आठवतात आणि तो त्याचा सर्व वेळ त्याच्यात घालवतो. तो प्रयत्न करतो इकडून मेसेज करायचा, तिकडून मेसेज करायचा, परंतु समोरचा व्यक्ती त्याला तेवढं महत्व देत नाही. मग समोरचा व्यक्ती तेवढं महत्व देत नाही आणि हा व्यक्ती खचून जातो. खचून गेल्यामुळे तो अभ्यासात सातत्य ठेवू शकत नाही. अभ्यासात सातत्य नसल्यामुळे तो अपयशी होतो. अपयशी झाल्यामुळे तो जबाबदार ठेवतो की याला अपयशी होण्याला माझ्या मागे जबाबदार कोण आहे. तो याला जबाबदार ठेवतो, त्याला जबाबदार ठेवतो. परंतु काळानुसार जर विचार केला तर तुमची परिस्थिती बदलायला जबाबदार तुम्हीच आहात. छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य स्थापन केलं, स्वराज्याची एक भिंत रोवली, हे याला जबाबदार कोण होतं? छत्रपती शिवाजी महाराज यांचे कार्यच होते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी जर लहानपणी असतानाच जर असे कामं केले असते तर छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य कधी स्थापन करू शकले नसते. मग छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य का स्थापन केलं, त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं नियोजन आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या श्वासाश्वासात भरलेला तो म्हणजे जोश. छत्रपती शिवाजी महाराज यांचं लक्ष कधी विचलित झालं नाही. त्याचप्रमाणे विद्यार्थी दशेत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी आपलं लक्ष कधीच विचलित होऊ द्यायचं नाही. मग जर आपलं लक्ष विचलित होत असेल तर त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज यांचं चरित्र वाचलं पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरित्रातून आपण एक अतिशय मोलाचा संदेश घेतला पाहिजे. तो संदेश म्हणजे आपल्या कार्यामध्ये सातत्य. मग आपल्या कार्यामध्ये जर सातत्य असेल तर आपल्याला आपल्या ध्येयापासून कोणीच अडवू शकत नाही.
असं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरित्रातून आपल्याला बघायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबतच बाकीचेही महापुरुष आहेत या जगामध्ये की जे आपल्याला सदैव prerana देतात. जसे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर जर विचार केला तर शिक्षण प्रवाहात असणारे आपले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासूनही आपण prerana घेऊ शकतो. म्हणजे एक सांगायचं झालं तर आपल्याला खचून नाही जायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा ज्योतिबा फुले असो, अब्दुल कलाम असो, जेही महान लोक होऊन गेले या धर्तीवरती ते सर्व महान लोक असो, या महान लोकांपासून आपण prerana घेतली पाहिजे आणि आपल्या ध्येयावरती आपल्याला काय करायचं आहे, फोकस करायचं आहे. मग आपल्या ध्येयावरती जर आपण फोकस केलं तर एक दिवस आपण आपलं स्वराज्य निर्माण करू. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व महाराष्ट्रीयन लोक असो म्हणजे सर्व एक मोठं स्वराज्य स्थापन केलं. आपलं स्वराज्य थोडं फारच आहे. मग आपलं स्वराज्य थोडंच आहे, मग तेवढं म्हणजे आपलं स्वराज्य म्हणजे नेमकं काय, तर आपलं स्वराज्य म्हणजे एक चांगली पोस्ट काढणे, चांगली पोस्ट काढल्यानंतर एक चांगलं जीवन जगणे, हे आपलं स्वराज्य आहे. मग हे आपलं स्वराज्य कधी पूर्णत्वास येईल, तर हे आपलं स्वराज्य त्यावेळेसच पूर्णत्वास येईल ज्यावेळेस आपण जिद्दीने, ज्यावेळेस आपण एक प्रकारचं नियोजनपूर्वक काम करू, एक मेहनत करू, त्यावेळेस आपलं कार्य सिद्धीला जाईल. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी एवढंच सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज तुमच्यापासून शिकायला आमच्याजवळ भरपूर काही आहे, परंतु आम्ही शिकायला तयार नाही. मग आम्ही जर शिकायला तयार नसेल तर त्यात तुमचा दोष नाही महाराज, दोष आमचाच आहे. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी मी शेवटी एवढंच सांगू इच्छितो की ज्या ज्या विद्यार्थ्यांना असं वाटते की आपण आयुष्यामध्ये काहीतरी करावं, त्या त्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून नियोजन कसं करावं एवढं तरी शिकलं तरी ठीक आहे, कारण नियोजनातूनच सर्व गोष्टी होत असतात. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सिद्ध केलेलं आहे की नियोजन जर केलं तर मोठं साम्राज्य सुद्धा स्थापन करता येऊ शकते. मग आता शेवटी जाता जाता एवढंच म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज यांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज हे चिरकाल टिकणारे एक व्यक्तिमत्व आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासाठी आज त्यांचा जयंतीचा दिवस आहे, त्यानिमित्त कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय एवढं जरी लिहिलं तरी मला समाधान वाटणार आहे. Thank you very much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.